नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष, centre for career guidance, Baramati. NEET वीसशे पंचवीस परीक्षेचा फॉर्म आता लवकरच उपलब्ध होईलच. जे विद्यार्थी नीट वीसशे पंचवीस परीक्षा देणार आहेत त्यांना एन टी ए बोर्डाकडून सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये आधार अपडेट करणे आणि अपार I D तयार करणे याचा समावेश आहे. आधारबाबत सविस्तर माहिती आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. आज अपार I डीबाबत डिटेल्ड माहिती देण्यात येणार आहे. अपार काय आहे, कशासाठी, नीटसाठी आहे का, मग अपारचा नेमका उद्देश काय हे समजून घेतलंच पाहिजे आणि त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिली गोष्ट, अपार I D नवीन नाही आणि विद्यार्थी पालकांनी एक समजूत काढून टाका की नीट परीक्षेसाठी तो आला आहे, असं नाही. आपलं जे नवीन शैक्षणिक धोरण होतं एन ई पी वीसशे वीस, तर त्या अंतर्गत भारत सरकारने अपार I D चार वर्षापासून सुरू केलेला आहे. ही शिक्षण क्षेत्रातली मोठी डिजिटल क्रांती आहे. सद्यस्थितीमध्ये केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने कालच जाहीर केले आहे की अपार नोंदणी ही दहा कोटीच्या पेक्षा जास्त विद्यार्थ्यांची झालेली आहे. अपार I D म्हणजे काय, तर ॲटोमॅटेड. ॲटोमॅटेड म्हणजे अपारमध्ये तुमचा डाटा हा सतत ॲटोमॅटिकली अपडेट होत राहणार आहे. परमनंट म्हणजे कायमस्वरूपी राहणार आहे. अकॅडमिक म्हणजे शैक्षणिक डाटा असणार आहे आणि हे एक खातं आहे, म्हणजेच automated permanent academic account registry म्हणजेच स्वयंचलित स्थायी शैक्षणिक खाते नोंदणी. भारतातील विद्यार्थ्यांसाठी ही एक अद्वितीय ओळख प्रणाली आहे जी one nation one student I D कार्यक्रमाचा भाग आहे. अपार हे आधार आणि डिजिलॉकर या सोबत एकत्रित काम करते आणि शैक्षणिक टप्प्यावर सुरक्षा, सुलभता आणि पारदर्शकता वाढवते. अपार आय डीचे फायदे काय? हा I D आजीवन शैक्षणिक पासपोर्ट आहे जो विद्यार्थ्यांची उपलब्धी आणि क्रिडेन्शियल एकत्रित करतो, जो विद्यार्थ्यांच्या आधार क्रमांकाशी जोडलेला आहे. यात विद्यार्थ्याच्या शैक्षणिक नोंदीचा मागोवा घेतला जातो. हे संपूर्ण भारतातील विद्यार्थ्यांसाठी एकत्रित आणि प्रवेशयोग्य शैक्षणिक अनुभव सुनिश्चित करते.
पहिली ते बारावी शालेय शिक्षण आणि त्यानंतरच्या पुढील कोणत्याही कोर्सेस, मग आर्ट्स असो, कॉमर्स असो, science, diploma, U G, P G, APAAR भविष्यात बंधनकारक असेल. आता फर्स्ट स्टँडर्ड ते twelfth standard APAAR I D आपल्याला स्कूल कॉलेजेसमधूनच काढवायचं असतं. नेमके टप्पे काय आहेत? तर व्हेरिफिकेशन, स्कूलतर्फे व्हेरिफिकेशन केलं जातं. पॅरेंट्स कन्सेंट, तर पॅरेंट्सचं कन्सेंट घेतलं जातं. त्यानंतर authentication, authenticate identity through the school आणि मग I D creation, असे चार टप्पे आहेत. सक्सेसफुल व्हेरिफिकेशननंतर अपार I D create होतो आणि हा तुमच्या डिजी लॉकरमध्ये ॲड होतो, ऑनलाईन ॲक्सेस देतो. आता आपल्याला अपार I D कसा मिळेल? मी बारावीपर्यंत सध्या शिकत आहे, तर शाळा कॉलेजच्या माध्यमातून मिळणार. पण मी नि नीट रिपीट करीत आहे, बारावी वीसशे चोवीसला दिलेली आहे किंवा त्यापूर्वी पास झालेलं आहे आणि सध्या स्कूल आणि कॉलेजचा त्यामुळे संबंध नाही, त्यांनी अपार I D कसे काढावे? थोडक्यात any one after twelfth students यांनी कसा काढावा? त्यांच्यासाठी अपार I D कार्डसाठी ऑनलाईन नोंदणी करता येते. प्रथम डिजिलॉकर खाते तयार करा. त्यासाठी गुगलवर जायचं, डिजिलॉकर टाईप करावे, डिजिलॉकरची वेबसाईट ओपन होते, ती ओपन करावी. याला एक पर्याय डिजिलॉकर ॲप मोबाईलमध्ये डाउनलोड करून सुद्धा आपल्याला ही प्रोसेस पूर्ण करता येते. डिजिलॉकर अकाउंट नसेल तर त्या ठिकाणी साइन अप करावे. त्यासाठी नाव, मोबाईल, आधार वगैरे माहिती भरावी आणि सदरची माहिती ही टेन्थ मार्कशीट किंवा सर्टिफिकेटप्रमाणे असते. सिक्युरिटी पिन, पासवर्ड टाकावा, तो नोट डाऊन करावा आणि मग डिजिलॉकर अकाउंट तयार होते. पण समजा आपलं डिजिलॉकर अकाउंट पूर्वीचंच असेल तर काय? तर साइन इन करायचं. डिजिलॉकर पेजवरती लेफ्ट साईडला डॉक्युमेंट क्लिक करावं, सर्चमध्ये जाऊन अपार टाईप करायचं आहे आपल्याला.
ए बी सी म्हणजेच अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट्स विभागात जावा. आपणास ए बी सीबद्दल थोडीशी माहिती येईल. त्याखाली अपार I D असं आयकॉन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. आधारवरील डेमोग्राफिक डाटा ॲटोफिल होईल आणि तुमचा शैक्षणिक तपशील भरावायचा आहे. त्या ठिकाणी योग्य ती माहिती भरावी. आयडेंटिटी व्हॅल्यू सदर ठिकाणी tenth or twelfth roll number, identity type यामध्ये roll number, registration number, enrolment number, new admission आणि आपणाजवळ काहीही नसेल तर नन हा पर्यायसुद्धा उपलब्ध आहे. ॲडमिशन इयर टेन्थ ऑर ट्वेल्थचं जे पासिंग इयर आहे ते टाकावं. आपण टेन्थ पास आहात आणि म्हणून शक्यतो टेन्थचा रोल नंबर भरावा. अजून आपण बारावीची परीक्षा दिलेली नसते. I am a student at या ऑप्शनला मध्ये पासिंगचं बोर्ड नेम हे आपण ऑप्शनमधून सर्च करायचं आहे. एक लक्षात घ्या, अपार हे पूर्ण देशासाठी आहे, त्यामुळं संपूर्ण देशातील सर्व युनिव्हर्सिटीज आणि सर्व बोर्डचा त्या ऑप्शनमध्ये समावेश असेलच असं नाही. त्यामुळं जर आपलं बोर्ड किंवा आपली युनिव्हर्सिटी पर्याय उपलब्ध होत नसेल तर शेवटी नन हा शेवटचा पर्याय आपण निवडूनही पुढं फॉर्म भरू शकता. तुमचा अपार I D तयार करण्यासाठी आता गेट डॉक्युमेंट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आपला अपार I D तयार होईल. तुमचं अपार कार्ड डाउनलोड करायचं आहे आणि प्रिंट करून घ्यायचं आहे. अपार I D तयार करताना कोणताही एरर आला तरीही काळजी करू नये. वरील प्रोसिजर फॉलो करायची आणि पुन्हा अपार I D आपण तयार करू शकता. आपणास काही शंका असल्यास अपार I D helpline नंबरला आपण संपर्क साधू शकता. संपर्कासाठीचा क्रमांक आहे one eight zero zero eight eight nine three five one one. आणि याबाबत अधिक माहितीसाठी अपारची वेबसाईट वेगळी आहे, APAAR dot education dot G O V dot in. त्याचबरोबर ए बी सीची वेबसाईट वेगळी आहे, A B C dot G O E G O V dot in. आता काही प्रश्न असतात तसं, why student should have APAAR I D? तर अपार I D हा आधारप्रमाणेच युनिक नंबर आहे.
बारा आकडी कोड आहे आणि तो स्टुडंट्सचं जे काही फ्युचरमधलं आहे डिजिटली स्टोअर करतो, डाटा मॅनेज करणं, ॲक्सेस करणं, संपूर्ण अकॅडमिक क्रेडिट्स. त्याच्यामध्ये स्कोअर कार्ड आले, मार्कशीट्स आले, ग्रेड शीट्स आले, डिग्री, डिप्लोमा, सर्टिफिकेट्स आले आणि त्याचबरोबर को करिक्युलर अचिव्हमेंटचा सुद्धा समावेश होतो. आज जसा आपण आधारचा वापर देशभरातील अनेक योजनांसाठी वापरतोय, आधारशिवाय आपलं काहीच चालू शकत नाही, तसंच भविष्यात अपार हा सर्व जो डेटा आहे तो एकत्रित केला जाईल आणि याचं नियोजन एज्युकेशनल प्लॅनिंगसाठी करण्यात येईल आणि म्हणून विद्यार्थ्यांना अपार हा खूप I D असणं गरजेचं आहे. आत्ता हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना एन टी ए बोर्डाकडून आजच चोवीस जानेवारी वीसशे चोवीस रोजी नोटीस आलेली आहे. त्यानुसार APAAR I D तयार करणे लगेच बंधनकारक नाही. It is clear that APAAR I D is not mandatory for the NEET U G two zero two five registration. मग आजच्या चोवीस जानेवारी वीसशे चोवीसच्या नोटीसची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येत आहे. जरी APAAR I D NEET वीसशे पंचवीस फॉर्म भरताना बंधनकारक नसेल तरीही आपण APAAR I D काढावाच, कारण रजिस्ट्रेशनसाठी APAAR I D जरी बंधनकारक नसला तरीही ॲडमिशन प्रोसेससाठी भविष्यात तो लागू शकतो, याचीही आपण नोंद घ्यावी. मागील वर्षीप्रमाणेच यंदाच्या सर्व ॲडमिशन प्रोसेसची अचूक, विश्वसनीय व अद्ययावत माहिती आणि तीसुद्धा योग्य वेळेत विद्यार्थी पालकांना आत्तापासूनच संपूर्ण प्रोसेस संपेपर्यंत सेंटर फॉर करिअर गायडन्सतर्फे देण्यात येणार आहे. नीट वीसशे पंचवीस मेडिकल ॲडमिशन प्रोसेसबरोबरच यंदा दहावीनंतरचे करिअर निवड, बारावीनंतरची इतर शाखांची ॲडमिशन प्रोसेस, बारावीनंतरचे वेगवेगळे पर्याय याचीही माहिती या चॅनलवर देण्यात येणार आहे. आमच्याकडे ॲडमिशन प्रोसेस काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन करायचं असल्यास संपर्क साधावा. आमचे काउन्सिलिंग ऑफलाईन समोरासमोर वन टू वन असतं. तसेच अपडेटसाठी वेळोवेळी ऑनलाईन झूम मीटिंग घेण्यात येते. व्हॉट्सॲप ग्रुप आणि कॉलच्या माध्यमातून मार्गदर्शन केले जाते.
विद्यार्थी आणि पालक मित्र हो, एकंदर काय तर अपार लगेच बंधनकारक करणं शक्य नाही. हळूहळू हळू ते बंधनकारक होईल. जसं आपण आधारचं पाहिलं तर आधार पूर्वी कुणीही काढत नव्हतं. आम्ही शासकीय सेवेत होतो त्यावेळेला सुरुवातीला शासकीय लोकांसाठी ते बंधनकारक केलं, अन्यथा पगार दिला जात नव्हता. अशाच पद्धतीनं आता हे मोठं शैक्षणिक नीट परीक्षा ही खूप मोठी आहे आणि म्हणून याच परीक्षेच्या वेळेस हे तुम्हाला अपार आय डीची नोंद करायला लावणं हे योग्य निर्णय आहे. बंधनकारकच असेल असं नाही, परंतु पुन्हा एकदा खात्री देतो की APAAR I D असो, आधार कार्ड असो, याबाबत कुठलीही त्रुटी राहिलीच तरी एन टी ए बोर्डाकडून एकाही विद्यार्थ्याचं नीट परीक्षा देण्यापासून त्याला वंचित ठेवलं जात नाही. आणि म्हणून तुम्ही अभ्यासाकडे लक्ष द्या. APAAR I D हे काम अगदी किरकोळ सोपं आहे, आपल्याला मोबाईलवरून करता येतं. जमत नसेल तर सायबर कॅफेतून करून घ्या. आणि हो, या चॅनलवर अत्यंत उपयुक्त माहिती योग्य वेळेत देण्यात येणारच आहे. मग आवडत आहेत ना आमचे व्हिडिओ, मग स्वतः लाईक करा आणि मित्रांना वगैरे शेअर करा आणि सबस्क्राईब करण्यास सांगा. धन्यवाद.